आज झालेल्या दि- विमान दुर्घटनेमध्ये सुमित सबरवाल या को पायलट आहेत, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला या संपूर्ण घटनेमध्ये. आणि इथले या प्रभागाचे जे आमदार आहेत Dilip Lande, अ, त्यांनी आता त्यांच्या परिवाराची भेट घेतलेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, मामा, आता तुम्ही त्यांच्या परिवाराशी भेटलेले आहेत, नेमक्या आता काय भावना आहेत, काय परिस्थिती आहे त्यांच्या घरात?
अहमदाबाद झालेल्या दुर्घटनेमध्ये माझ्या विभागातील या जलवायू विहार सोसायटीमधील सुमितजी त्या ठिकाणी पायलट होते. अतिशय अनुभवी पायलट होते. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते आजपर्यंत त्यांच्या हातून कधी अपघात झालेला नाही आहे असं त्यांच्या वडिलांनी आता सांगितलं. त्यांचे वडील अठ्ठ्याऐंशी वर्षाचे आहेत. दोन अडीच वर्षापूर्वीच सुमितच्या आईचं निधन झालेलं आहे आणि सुमितकडं आत्ता त्याच्या आईवडिलाची सेवा वडिलांची सेवा करावी अशी त्यांची इच्छा होती. तीन दिवसापूर्वीच वडिलांची त्यांची चर्चा झाली होती की वडिलांना सुमितने सांगितलं होतं की डॅडी मैं नौकरी छोड़ रहा हूँ, आपकी सेवा करना चाहता हूँ. लेकिन वो सुमित के तकदीर में रहा ही नहीं, ना डैडी के तकदीर में रहा कि बेटे से मेरी सेवा हो जाएगी, वो भी नहीं हुआ. एक घंटे पहले ये अपघात होने से एक घंटे पहले उनकी बातचीत हुई थी कि मैं वहाँ पे पहुँचने के बाद आपसे बातचीत करूँगा, वो भी नहीं हुआ. आज अठ्ठ्याऐंशी साल के है. अठ्ठ्याऐंशी वर्षाचे असताना त्यांच्या सुमितच्या वडिलावरती ही दुर्घटना घडलेली आहे. ही ताकद त्यांच्याकडे नाही सहन करायची. मी त्यांच्या चर्चा करत असताना त्यांच्या तोंडातून शब्द येत नव्हते, परंतु त्यांच्या दोन्ही डोळ्यातून हे अश्रू वाहत होते. हे ते मलासुद्धा पाहवलं गेलं नाही आहे. आणि मी त्यांच्या
अ, सुमितच्या अ, सो म्हणजे परिवारामध्ये फक्त वडील, आणखी को- सुमितचं कोणी आहे का?
आत्ता सुमितच्या परिवारामध्ये फक्त सुमितची एक बहीण आहे आणि दोन भाचे आहेत. दोन्ही भाचे पायलट आहेत. आत्ता नऊ वाजेपर्यंत सुमितची बहीण आणि एक भाचा पायलट हे या ठिकाणी वडिलांच्या समवेत येत आहेत. आल्यानंतर सुमितच्या बहिणीशी चर्चा करून सुमितचा अंतिम विधी कधी होईल, कुठे होईल हे सर्व विचारणा केल्यानंतर माहिती देण्यात येईल.
नक्कीच जर आपण पाहिलं तर खरं तर सुमितला त्यांच्या वडिलांची सेवा करायची होती. तासाभरापूर्वी जेव्हा टेक ऑफ करायचं होतं विमान, त्याच्या आधी तासाभराआधी त्यांनी आपल्या वडिलांशी संभाषण देखील केलं, परंतु ते संभाषण सुमितचं शेवटचं संभाषण ठरलं. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.